आज आपण बघणार आहोत पुण्यात नोकरी करण्यासाठी टॉप ठिकाणं. पुण्याचं शिक्षण I T hub म्हणून ओळखलं जाणारं. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, Hinjewadi I T park. हे पुण्याचं सर्वात मोठं I T hub आहे. इथे T C S, Infosys, Cognizant, Wipro अशा मोठ्या कंपन्या आहेत. I T, software आणि बी पी ओमध्ये काम मिळवण्याची उत्तम संधी. नंबर दोन, बाणेर आणि बालेवाडी. इथे अनेक स्टार्टअप, डेव्हलपमेंट कंपन्या आणि मार्केटिंग एजन्सीज आहेत. डिजिटल मार्केटिंग, डिझायनिंग यांसारख्या फील्डसाठी उत्तम ठिकाण आहे. नंबर तीन, कोरेगाव पार्क आणि वाडिया कॉलेज परिसर. येथे बी पी ओ, के पी ओ आणि एम एन सी कंपन्यांची कार्यालय आहेत. फ्रेशरसाठी नोकरी मिळवण्याची ही हॉट लोकेशन आहेत. नंबर चार, पुणे स्टेशन जवळचं बिझनेस हब. इथे बँका, फायनान्स कंपन्या आणि इन्शुरन्स क्षेत्रात नोकरी मिळू शकते. फील्ड जॉब किंवा ऑफिस जॉब दोन्ही उपलब्ध असतात. नंबर पाच, मगन नगर. हा भाग सर्व्हिस इंडस्ट्रीजसाठी प्रसिद्ध आहे, जसे की हॉटेल मॅनेजमेंट, हाऊसकीपिंग, टुरिझम आणि रिटेल नोकऱ्यांसाठी योग्य. तर मित्रांनो, ही होती पुण्यातील टॉप नोकरीसाठीची ठिकाणं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.